सविते, ताट लाव बरं जेवाले. होवाचाच आहे स्वयंपाक, थांबा थोडा वेळ, भाजी होवाची आहे. बापा, अजून तुझा स्वयंपाक नाही झाला? कोणत्या कामाला गेली होतीस? तुमच्या माणसासारखा इकडे तिकडे डंगडंग फिरत नाही हो. हं? 10 कामं करा लागते मले. तुम्हा माणसा आहे का इकडून तिकडं तिकडून इकडे नुसतं हिंडायचंच काम राहते, काम कोणतं राहते? हो, म्हणजे तुले म्हणायचं आहे का मी रिकामा इकडे तिकडे फिरतच राहतो बिना कामाला, नाही का? हं? आणि हे घरी आणून टाकतो, हं? सगळं आणून टाकतो सामान, हे ते, हे का फुकटच येते का? तू नाही का सविते एक नंबरची लिचकी आहेस. हं? कोणताही धंदा करायचा असेल ना, एका कामाला 10 घंटे लावतेस. हं? कधी वेळेवर मला जेवायला दिली होतीस? हा, सांग बरं, कधी दिली होतीस? हं? तुझ्या जेवणाच्या बेटायमामुळेच पा बरं माझी बाडी बिडी कशी सपा वारून गेलो मी. हं? लग्नाच्या अगोदर चांगला हट्टाकट्टा होतो आणि तुझ्यासोबत लग्न झाला, जेवण बरोबर नाही देस, काही नाही देस, त्याच्यामुळे सप्पा वारून गेली बाडी माझी. मी अशी तरी करून वाढतो, त्या ganya सारखी बायको जर असती ना, हं, तुम्ही जिवंत नसता राहायला, समजला? पाय सविते, मला दुसऱ्या बायकायचं नको सांगू. हं? तुम्ही काय करता बायका, हं? स्वयंपाक बनवता बनवताच खाऊन टाकता, 2 पोळ्या 3 पोळ्या असे दाबून देता, त्याच्यामुळे उगीच राहतात माणसं का बिचारे इकडे तिकडे डंगडंग हिंडतच राहतात, राहिले ते उपाशी. म्हणून पाय बायाची कशी बाळी राहते, कशी हट्ट्याखट्ट्या राहतात आणि माणसं इकडे वारत जातात. हं, हेच कारण हो पाय. आता 5च मिनिट थांबा म्हणलं ना तुम्हाला, एवढी घाई आली का? थांबा ना, आता फोडणी टाकतो ना, आता येतो, थांबा थांबा. हा मालक, मी आलो. हा सुरेश, तू आलास? हा आलास तर आलास, एवढा काय येल बोला लागते? हा, मी काय म्हणतो, तुला काम सांगायचा होता.
तू आता दंडावर जा आणि त्या म्हशीले चारा टाक आणि त्या तुरीवाचे जे पाखरं वगैरे आहेत ना त्याला खेदाडत जा, ठीक आहे ना?
ठीक आहे मालक, येतो मी. हा तर आपला काय सुरू होता? हा, मी काय म्हणतो, म्हणून माणसं वारत चाललंय. हा, हे बायकामुळेच होत आहे, सगळं बायकामुळेच आहे. म्हणून बायका चांगल्या राहिल्या तर ठीक आहे, नाही तर कुवार बुचका राहायला परवडते, नाही तर पुरी जिंदगी झंडच होऊन जाते माणसाची माझ्यासारखी. आता 5 मिनिटात येतो मी कटिंग करून. हा, तोपर्यंत स्वयंपाक बरोबर रेडी करून ठेव, नाही तर पाय मग माझा राग नाही पाहिलीस तू, ठीक आहे? हो जा, तुम्ही कटिंग करायला जा का कोटीत जा, 5 मिनिटात या. जर मी स्वयंपाक रेडी नाही करून ठेवलं तर मग म्हणाल मला. पण आता तुम्ही कटिंग करायला जातो म्हणता आणि हे नवीन नवीन कपडे घालून जाता, फाटले फुटले कपडे घालून गेले तर काय होते? मग धुवायला त्रास बिरास येते की नाही? बायको कायच्यासाठी गेलो? तू कपडे नाही धुस तर कोणते कामं करतेस मग दिवसभर? तू स्वयंपाक रेडी करून ठेव, मी आता येतो 5 मिनिटात, समजलीस?
भाजीला मीठ काऊन जास्त टाकलीस? सप्पा खारट करून टाकलीस.
कुठे जास्त टाकलो? खाता नाही तर बरोबरच तर खाता.
खावाच लागते का? तेवढी मोठी भाजी फेकून द्यायची का? 10 वर्ष झाले लग्न होऊन, पण अजूनही तुला भाजीचा अंदाज नाही समजत. एक अर्ध्या दिवशी ठीक आहे, पण तुझा राव राव अंदाज चुकते. त्या दिवशी भलती तिखटच करून टाकलीस भाजी. हं, नुसत्या मिरच्याच्या मिरच्या ढोकलीस. हं, आणि आज भलती खारटच करून टाकलीस भाजी. तुझे लक्ष कोणाकडे राहते म्हणतो? नुसता उबडवाचाच काम करतेस. मीठ स्वस्त आहे म्हणू नका.
अजी मी अंदाजानं बरोबरच टाकलो ना.
मग कोण एक्स्ट्रा मीठ तुझ्या बाप येऊन टाकलं का ते? ती तो बेकारच गांधीजीनं मीठ सत्याग्रह केलं, नाही तर मीठ महाग असतं ना तर बरोबर टाकली असतीस.
अजी मी 2च चमचे टाकलो ना.
आता 2 चमचे टाकलीस का 2 डवले टाकलीस का कोणाला माहीत. भाजी तर खारट बनवलीसच, आणि ते दार तर पार बुडाले लावून ठेवली आहेस. तेवढा इस्तो लावून शिजवतेत का? कोणता काम आहे? गॅस बी सरते का नाही?
मला तुमच्यासारखा एकच धंदा थोडी आहे. हा, सप्पा धंदे पाहा लागतात. म्हणजे 17 तास ते दारा शिजवत राहायचा आणि बाकीचे धंदे कवा करायचा?
भांडेही धुवायचे राहते, स्वयंपाकही राहते, साफसफाई राहते, फरशी पुसायचे आहे, त्या बिट्टूचे कपडेही धुवायचे राहते. तुम्हाला कोणता धंदा राहते? मला माणसाईले का अंगपाय धुतल्या, खाल्ल्या का जाता तिकडे हाटेला डकराले, खाणे ना डकरणे.
हो बापा, आम्हाला धंदेच नसेत म्हणजे आमच्या माणसाचे धंदे करू शकता का तुम्ही बाया? एवढा ढोरा वासराचा करा लागते हं, चारा पाणी हे ते सगळा करा लागते का? कमी होते का?
हो बापा, मस्त जाऊनच पडता, सप्पा माणसं माणसी करता. हं, त्या सुरेशले फुकटचा पगार देता, तो मड्डी नुसता प्याले त्याला पैसा देता. कोणता काम करते म्हणतो, कोणता काम करते तो? आणि एवढा त्या माणसाला रोजी देता, कोणता फायदा आहे म्हणतो त्या भसीमध्ये? हं, त्या दुधाचे येतेतच किती, 2 न 3 हजार येतात. नुसता फुकटचा पगार देता त्याला 2-3 हजार. का करते तो? ते भस चारायला नेते आणि दूध दवते.
मग दूध कोण तुझा बाप जवळ?
रायता रायता ना बापाचीच का अर्था माझ्या कायले का?
बापाची म्हणजे तू कशी म्हणतेस? नाही तर तू दूध दवत जा.
हो, म्हणजे मी माणसाचा धंदा करतो.
मग कायले म्हणाचा?
बरं, नाही म्हणत आजपासून. कसेच करा ना कसेच सारा, काही करा, मी काहीच नाही म्हणत आजपासून.
मला दुसरी भाजी बनवून दे काय, तू काहीच कर.
तेच धंद्यात दिवसभर तोच तोच काम 15 वेळा करा.
मग भाजीत कोण मीठ जास्त टाकायला लावलं?
आता झाला तर झाला, उद्यापासून नाही टाकीन. इराईभर रिंगो रिंगो तेच गोष्ट.
काहून तुला समज नाही?
हो, ते डोकसं नको दुखवा माझा रिकामा. दिवसभर का हो का हा असा झाला तसा झाला डेंगणा झाला. मी उद्यापासून बिलकुल त्या गंजाला हात लावत नाही ना रांधत नाही. रांधत बसा तुम्ही.
आमटासी नाही रांधलीस तर.
रांधत बसा.
तू का बाबूसाहेबी नोस?
असाही म्हणाचा आणि तसाही म्हणाचा.
ते दार तर दार जारून ठेवली आहेस. तुला सांगू सांगू नाही ऐकस, आपलाच डोकसा खराब करणे आहे येते. 10 वर्ष झाले तुला एकही दिवस रांधा नाही जमे. हं, सांगू सांगू हैराण झाला माणूस.
खावाच्या भारी तर बरोबर खाता, पण इकडे बोंबलू नाही का आडता.
त्या परभ्याच्या बायकोन त्या दिवशी चटणी दिलन, एवढी बढिया लागली ना, एक नंबर मस्त खाऊसा लागे.
तर तिलेच रांधायला बोलवत जाणं, मला काय सांगता मग? दुसऱ्याच्या घरच्या भाज्या चांगल्याच लागतात कोणालाही. धंदे कोणते आहेत त्या परभ्याच्या बायकोले? भात भाजीच तर रांधणी आहे.
तुला सांगणंही नाही बने.
मग तिलेच का नाही पगार द्या, बोलवत जा ना भात भाजी रांधाले.
तशा भाज्या बनवत जा म्हणतो.
राव, मला नाही बनवत आहे. ते आपल्या घरची कशीच होतेच बरी.
उद्यापासून मीठ जास्त टाकलीस ना.
राहू द्या, दिवसभर काव का तोच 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 तोच, जहरच टाकून देतो उद्या मी भाजीत.
चुलीत जाऊन धस.
पसू भेटला माझ्या जीवाले सारा दुखना.
साला बायको करणे म्हणजे पापच आहे. साले आजकालचे पोरं पोरी नाही भेटत म्हणून बोंबलतेत ना आम्हाला. बायका भेटतेत तर आम्ही असे बोंबलतो. म्हणून पोट्ट्यांना बायको नाही भेटली तर काही लोट नाही घ्यायचा, मस्त बँड करायचा ना मस्त दारील नाचायचा एकटाच. मालक मी आलो. आलाच बाबू, तिकडे कुपाच्या मेरल त्या कवताच्या पेंड्या होत्या त्या टाकून द्यायचा आज भसीले. मालक भसी बहुत दूर पराल्या, अबे कोठी गेल्या? अबा तुम्हीच तर म्हणले आजी तुरीवरच्या पाखरायला चारा टाकणं भशायला खेदाड म्हणून. अबा चुतिया उरपाट्या, तुरीवरच्या पाखरायला खेदाड म्हणलो ना भशायला चारा टाक म्हणलो, पाखरायला चारा टाक नाही म्हणलो तुले. तू का केलास?
अजी मालक, मी भशाले खेदाडलो ना पाखराले चारा टाकलो. अबे दलिंदर तोंड्या, संध्याकाळवरी माझ्या भजी दांदरून आणबे, नाही तर तुझा अर्धा पगार कट. का बैरा आहेस का काय आहेस बे? साला एक चांगला तर दुसराच करून ठेवते.
माफ करा मालक, गलती झाली.
अबे तुला माहित असताय चुकीले माफी नाही म्हणून. उरपाट्या डोक्याचा, जा जाऊन पाहून आण लवकर, नाही तर तुझी खटाई काढल्याशिवाय राहत नाही आज संध्याकाळी. ठीक आहे मालक, जातो जातो. साला हे बायको अशी, हे माणसं असे, साला तो पसमाऱ्या पोरगा तसा. हे ईश्वरा, कोणता कबड्डीचा खेळ खेळत आहेस तू माझ्यासोबत? का सांगू तुले माझ्या कर्माची कहाणी, सांगता सांगता डोळ्यात येते पाणी. वाचव रे देवा मले वाचव, नाही तर मी मेल्याशिवाय राहत नाही.